पहिल्यांदा तर आपण पाहूया की ब्रेस्टमिल्क तुम्हाला कशा पद्धतीने स्टोअर करायचं आहे. जर तुम्हाला ओव्हरफ्लो होत असेल किंवा दूध थोडंसं जास्त आहे, बाळाने एखाद्या वेळी घेतलं नाही किंवा तुम्हाला जॉबला जायचं आहे, बाळासाठी दूध तुम्हाला पंप करून स्टोअर करायचं आहे, तर त्यावेळी पुढच्या काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. तुम्ही एकदा जे ब्रेस्टमिल्क पंप केलेलं आहे किंवा एक्सप्रेस केलेलं आहे तर ते रूम टेम्परेचरवरती म्हणजे साधारणतः 25 डिग्री सेल्सिअसचं जे टेम्परेचर आहे, रूम टेम्परेचर आहे, तर त्या रूम टेम्परेचरवरती 4 तास हे जे काही ब्रेस्टमिल्क आहे हे राहू शकतं. त्याला फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही. 4 तासापर्यंत तुम्ही हे वापरू शकता. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जर हे तापमान जास्त असेल तर त्यावेळी तुम्हाला 2 तासामध्ये हे ब्रेस्टमिल्क वापरणं, एकदा एक्सप्रेस केल्यानंतर वापरणं हे गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही एक्सप्रेस केलेलं जे ब्रेस्टमिल्क आहे हे जर फ्रीजमध्ये ठेवत असाल, आता साधारणतः फ्रीजचं जे टेम्परेचर आहे हे 4 डिग्री सेल्सिअसपर्यंत असायला हवं. तर 4 डिग्री सेल्सिअसवरती जे काही ब्रेस्टमिल्क तुम्ही स्टोअर केलेलं आहे तर ते तुम्ही 3 दिवसापर्यंत वापरू शकता फ्रीजमध्ये ठेवलेलं. आणि त्यापेक्षाही जास्त तुम्हाला जर ब्रेस्टमिल्क स्टोअर करायचं असेल तर ते तुम्हाला फ्रीजरमध्ये ठेवणं गरजेचं आहे. फ्रीजरमध्ये साधारणतः 6 ते 9 महिन्यापर्यंत सुद्धा तुम्ही ब्रेस्टमिल्क हे स्टोअर करून ठेवू शकता. फ्रीजरचं जे टेम्परेचर आहे हे ऑलमोस्ट -18 डिग्री सेल्सिअसपर्यंत असायला हवं. आता फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलेलं जे ब्रेस्टमिल्क आहे हे बाळाला देण्यापूर्वी तुम्हाला थोडा वेळ बाहेर काढून ठेवायचं आहे. ते रूम टेम्परेचरवरती येण्यासाठी तुम्हाला ते कोमट पाण्याच्या एखाद्या भांड्यामध्ये जी काही ब्रेस्टमिल्कची बॉटल आहे ती ठेवायची आहे किंवा तुम्ही चमचा वाटी किंवा कशामध्येही देत आहात तर ते जे भांडं आहे हे गरम करायचं आहे. डायरेक्टली गॅसवरती ब्रेस्टमिल्क हे गरम करायचं नाही किंवा डायरेक्टली त्याला फ्लेम द्यायची नाही. शिवाय एकदा जे ब्रेस्टमिल्क तुम्ही बाळाला देण्यासाठी एखादी बॉटलमध्ये तुम्ही ब्रेस्टमिल्क काढलेलं आहे, बाळाने ते उष्ट केलेलं आहे, तर ते जे ब्रेस्टमिल्क आहे हे तुम्हाला डिस्कार्ड करणं गरजेचं आहे. आणि जर बाळ पीत असेल किंवा तुम्हाला बाळाला परत आणखी थोड्या वेळाने ऑफर करायचं आहे तर ते 1 तासाच्या आतमध्ये बाळाने संपवणं गरजेचं आहे. बाळाने उष्ट केलेलं किंवा बाळाने पिऊन अर्धवट राहिलेलं ब्रेस्टमिल्क परत फ्रीजमध्ये ठेवायचं नाही किंवा ते परत 1 तासाच्या पेक्षा जास्त वेळाने बाळाला देणं हे तुम्हाला अवॉइड करायचं आहे. आता फॉर्म्युला मिल्कच्या बाबतीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, एकदा बनवून ठेवलेलं जे काही फॉर्म्युला मिल्क आहे हे रूम टेम्परेचरवरती असेल तर तुम्ही 1 तासामध्ये बाळाला ते देऊ शकता. किंवा जर तुम्ही रेडीमेड फॉर्म्युलाच्या बॉटल्स वापरत असाल, एकदा ओपन केलेली बॉटल बाहेर म्हणजे रूम टेम्परेचरवरती जर तुम्ही ठेवलेली असेल तर ती 1 तासामध्ये तुम्ही बाळालाही देऊ शकता. आणि जर तुम्ही बनवलेलं जे फॉर्म्युला मिल्क आहे हे तुम्हाला स्टोअर करायचं असेल तर ते 24 तासापर्यंत तुम्ही रेफ्रिजरेटरमध्ये ठेवू शकता. फ्रीजरमध्ये फॉर्म्युला मिल्क बनवून ठेवण्याची गरज नाही किंवा तुम्ही तसे करूही नका. परंतु हे जे दूध आहे हे बाळाने उष्ट केलेलं असायला नको किंवा बाळाने पिलेलं असायला नको. एका बॉटलमध्ये तुम्ही जे काही दूध बनवलेलं आहे तर ते दूध जर बाळाने घेतलेलं असेल, बाळाने ते पिलेलं आहे आणि अर्धवट दूध राहिलेलं आहे तर ते दूध तुम्हाला डिस्कार्ड करणं गरजेचं आहे. किंवा जर तुम्हाला वापरायचं असेल तर 1 तासाच्या आतमध्ये तुम्हाला ते वापरायचं आहे. बट मोस्टली मी रिकमेंड करेन जे काही फॉर्म्युला मिल्क आहे हे प्रत्येक वेळी तुम्हाला नव्याने बनवायचं आहे आणि अर्धवट राहिलेलं जे दूध आहे हे मोस्टली डिस्कार्ड करायचं आहे, ते बाळाला परत द्यायचं नाही.